नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. रणांगण कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बेडग रौप्य महोत्सवी वर्ष संस्थापक अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनात श्रींच्या आगमनापासून श्रींच्या विसर्जनापर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. आज दिनांक 28/8/2025 रोजी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम राजवाडा चौक बेडग येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम सादर करण्यासाठी नितीन गवळी हे उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात संपूर्ण कार्यक्रमाची माहिती देताना रणांगण कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तसेच बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील.
रणांगण कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ या मंडळाला 25 वर्षे पूर्ण होत आहेत. रौप्य महोत्सव या मंडळाच्या वतीनं या गणेश चतुर्थी साजरा होत आहे. या रौप्य महोत्सवानिमित्त आज 28 तारीख सायंकाळी ठीक 7 वाजता राजवाडा चौक येथे खेळ पैठणीचा कार्यक्रम मंडळाच्या वतीनं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी बेडगमधील सर्व महिला माता भगिनी तसेच बेडग पंचक्रोशीतील सर्वच महिला माता भगिनींनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे आणि आपला आनंद द्विगुणित करायचा आहे. तसेच या रौप्य महोत्सवानिमित्त मंडळाच्या वतीनं अजून काही कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. ते कार्यक्रम म्हणजे 29 तारखेला महाप्रसाद व माजी सैनिकांच्या हस्ते श्रींची महाआरती ठेवलेली आहे. तसेच 30 तारखेला मॅजिक शो हा देखील आम्ही हनुमान मंदिर येथे ठेवलेला आहे. तसेच 31 तारखेला रक्तदान शिबिर व मॅजिक शो आणि रक्तदात्याला आमच्या मंडळाच्या वतीनं 2 गिफ्ट चांगल्या पद्धतीने देणार आहोत. तसेच 1 तारखेला भव्य रांगोळी स्पर्धा राजवाडा हॉलमध्ये ठेवलेली आहेत. तसेच 2 तारखेला भव्य चित्रकला स्पर्धा देखील आम्ही मंडळाच्या वतीनं ठेवलेल्या आहेत. तसेच त्यानंतर 4 तारखेला श्रींची भव्य मिरवणूक पारंपरिक वाद्याच्या यातून आपण काढणार आहोत. अशा पद्धतीनं हा रणांगण कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळचा रौप्य महोत्सव एक चांगल्या पद्धतीनं आणि बेडगेला आणि मंडळाला आणि गावाला साजेल असा आम्ही ह्या ठिकाणी करणार आहोत. आणि ह्या सर्वच कार्यक्रमासाठी बेडगमधील सर्वच तरुण मंडळी, नेते मंडळी, सर्व माता भगिनी, सर्वच मंडळाचे पदाधिकारी यांनी आवर्जून उपस्थित राहावे. सायंकाळी ठीक 7 वाजता राजवाडा चौक येथे खेळ पैठणीचा नितीन भाऊजी गवळी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सुमन मावशी खाडे भाजप नेत्या ह्या देखील उपस्थित राहणार आहेत. तसेच ज्योतिकाकी पाटील वैजयंता फाउंडेशन अध्यक्षा सांगली ह्या देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच नीताताई केळकर सांगली भाजप नेत्या ह्या देखील उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मोरे धुमाळ मॅडम, मिरज तहसीलदार ह्या प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वच बेडगमधील बेडग पंचक्रोशीतील माता भगिनींनी हा कार्यक्रमासाठी पाहण्यासाठी आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही भव्य बक्षीस देखील ह्या कार्यक्रमासाठी ठेवलेले आहेत. प्रथम क्रमांकचं बक्षीस आहे फ्रीज, द्वितीय क्रमांकचं आहे LED TV, तृतीय क्रमांकचं आहे ओन आणि चतुर्थ क्रमांक फ्रीज आणि पैठणी साड्या, असे एकूण 20 बक्षिसं आणि भरघोस बक्षीस ह्या कार्यक्रमासाठी आम्ही ठेवलेले आहेत. तरी सर्वच माता भगिनींनी हा कार्यक्रमाचा आनंद लुटावा आणि भरघोस बक्षीस जिंकावीत. धन्यवाद.